हॅलो नगर, का हसू आलं? अहमदनगर किंवा अहिल्यानगर म्हटले नाही म्हणून? पण तुला नुसतं नगर म्हणण्यात जे आपलेपण आहे ना, ते त्या लांबलचक नावात नाहीये. ह्या आपलेपणामुळेच तर तुझ्या गावची होऊन गेले ना मी. आज इतकी वर्ष नगरमध्ये राहत असताना छोट्याशी व्यवसायाला मी सुरुवात केली होती. किती भरभरून दिलंस तुम्हाला. जीवाभावाच्या मैत्रिणी मिळाल्या, जीवाभावाची माणसं मिळाली. हो, खरंच जीवाभावाची माणसं मिळाली. म्हणते ना मी, साखरेचं उत्पादन करणारा हा मोठा जिल्हा असला तरी माणसांच्या मनात सुद्धा तितकीच साखर पेरलेली असते. या तुझ्या मातीत जन्माला आलेली सगळी माणसं खरोखर साखरेच्या मनाची आहेत. म्हणून तर कुणी चहा पाणी घेतल्याशिवाय घरातून बाहेर पडत नाही. आज ना तुझ्याबद्दल किती बोलू आणि तुला किती सांगू असं झालंय मला. तशी तुझी माझी ओळख फार जुनी नाहीये, 30च तर वर्ष झालीत मला इथे येऊन. एकेकाळी ते ते अभिमान असायचा की मी पुण्यातून आली आहे, पुणे माझं माहेर आहे. पण आज कोणी म्हटलं ना की तुम्ही पुण्याच्या का, मी म्हणते हट, मी नगरची आहे. मला माहिती आहे तुझंही तुझ्या गावातल्या लोकांवर तितकंच प्रेम आहे. गंमत बघ ना, या गेल्या 30 वर्षांचा विचार करायचा झाला, किती बदललंय ना सगळं. तुला माहितीये, मी जेव्हा नगरला पहिल्यांदा आले ना, त्यावेळी केवळ एकमेव रस्ता देखणा, नीटनेटका आणि सरळ होता, तो म्हणजे अप्पू हत्ती चौकापर्यंत जाणारा. आणि मला इम्प्रेस करायला माझा नवरा मला अप्पू हत्ती चौकात घेऊन गेला होता गाडीवर. हो, माझी पहिली डेट अप्पू हत्ती चौकातल्या बागेत तर झाली होती. खूप छान वाटलं होतं. छोटंसं टुमदार गाव. काय म्हणालास? खड्डे? फिरकी घेतोस ना माझी. अरे कोणत्याही शहरात जा, मूळ गावात गेलास की चार खड्डे दिसणारच की. आज सावेडीच्या उपनगरात गेलं की वाटतंय का की आपण नगरमध्ये आहोत? काच टाकलीस की तू पण, तू पण तर देखणा झालायस. तुझ्याकडे पेठा नाहीयेत, कारंजी आहेत, चौक आहेत, गल्ल्या आहेत, खुंट आहेत आणि पेठांसारखी शिष्टाई नाहीये. हीच तर खासियत आहे. तुझ्या गावात चहा घेणार का असं विचारतं का कधी कोणी? नाही नाही, उगीचच कौतुक करत नाहीये मी. जे इथं आहे ना ते जगात कुठे नाही.
का प्रश्न पडला तुला असा? तुला फोन केला म्हणून? साधीच गोष्ट आहे. एवढं कौतुक करते, एवढ्या आठवणी काढतेय, काहीतरी तर कारण असेलच ना? अर्थात कोण विसरेल आणि का विसरू आम्ही? तुझा वाढदिवस येतोय ना 28 तारखेला. माझं माहेर पुण्याचं, पण मी इतकी तुझी होऊन गेले ना की काही काळानंतर आई वडिलांना सरळ पुण्यातून इथं उचलून आणलं आणि माझं माहेरच मी नगरला वसवलं. म्हणून खऱ्या अर्थाने आता माहेर, सासर आणि मी सगळं काही नगर आहे बघ. I love you Nagar. आणि तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.